Raj Thackeray हे matoshree वर दाखल झाल्याची माहिती मिळते. वीस मिनिटांपासून दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. राऊतांच्या नातवाच्या बारशानंतर Raj Thackeray हे matoshree वर दाखल झालेत. आपण पाहिलं काहीच वेळापूर्वी Raj Thackeray आणि uddhav thackeray यांची भेट sanjay raut यांच्या कौटुंबिक कार्यक्रमात झाली होती. sanjay raut यांच्या नातवाचं बारसं आहे आणि या दरम्यानची ही दृश्य आपण पाहतोय. मात्र हा कार्यक्रम आटोपल्यानंतर Raj Thackeray हे थेट matoshree वर दाखल झालेत आणि या ठिकाणी दोन्ही भावांमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. वीस मिनिटांपासून uddhav thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, आपण पाहिलं Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्या नेहमीच भेटीगाठी होत असतात, मात्र आज स्वतः Raj Thackeray हे uddhav thackerayंच्या घरी गेलेले आहेत. काय नेमकं कारण आहे आणि कोणत्या विषयावर त्यांच्यामध्ये चर्चा होऊ शकते?
Raj Thackeray आहेत ते अडीचच्या सुमारास matoshree वर दाखल झालेले आहेत uddhav thackeray यांच्या भेटीसाठी. खरं तर आज sanjay raut यांच्या नातवाचा नामकरण सोहळा होता. या कार्यक्रमात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले होते. हस्तांदोलन करताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर कार्यक्रम आटपून Raj Thackeray हे uddhav thackeray यांच्या पुढे निघाले आणि थेट matoshree वर पोहोचले. त्यानंतर uddhav thackeray मागून matoshree वर पोहोचलेले आहेत. अडीचच्या सुमारास दोन्ही ठाकरे बंधू matoshree वर पोहोचले आहेत आणि आता सध्या बंद दाराआड चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. आतापर्यंत ज्या आपण चर्चा दोन ठाकरे बंधू एकत्र येणारच्या ज्या चर्चा सुरू होत्या, सकारात्मक दोन्ही बाजूकडून जो प्रतिसाद होता, त्यानंतर आतापर्यंत या चार वेळा भेटी झालेल्या आहेत. सुरुवातीला Raj Thackeray हे uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस जुलै रोजी matoshree वर स्वतः पोहोचलेले होते. खरं तर त्याच्या आधी जो पाच जुलैला एक विजय मेळावा सार्वजनिक जो कार्यक्रम वरळी डोम येथे पार पडला, त्यावेळी दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले होते आणि त्यानंतर एक युतीचे संकेत दिलेले होते आणि त्या कार्यक्रमानंतर सत्तावीस जुलैला uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त Raj Thackeray हे स्वतः शुभेच्छा देण्यासाठी matoshree वर पोहोचले आणि यानंतर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेशोत्सव निमित्ताने uddhav thackeray सहकुटुंब हे या ठिकाणी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचलेले होते. त्या ठिकाणी त्यांनी बराच वेळ चर्चा झालेली होती. सहकुटुंब Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जे भोजनाचा कार्यक्रम होता, ते स्नेहभोजन होतं, ते या ठिकाणी सहकुटुंब पार पडलं. आणि त्यानंतर दहा सप्टेंबरला आपण बघितलं तर स्वतः uddhav thackeray हे sanjay raut यांच्यासोबत Raj Thackeray यांच्या भेटीसाठी चर्चेसाठी शिवतीर्थ या ठिकाणी पोहोचले होते. त्यावेळी तब्बल दोन तास या दोन नेत्यांमध्ये चर्चा झालेली होती. युती संदर्भातील चर्चा होते अशा माहिती त्यावेळेस मिळालेली होती आणि दोन ठाकरे बंधू लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने एकत्र येऊन युती जाहीर करणार असे स्पष्ट संकेत दोन्ही बाजूकडून मिळत आहेत. आणि अशा स्थितीत आता ही पुन्हा एकदा ही पाचवी भेट आहे, त्यामुळे या भेटी वाढत्या भेटीमुळे लवकरच युतीची घोषणा होणार की काय याबाबतची आता चर्चा आहे त्या राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत, कारण दोन्ही बाजूकडून सकारात्मक प्रतिसाद हा येत आहे. दसरा मेळाव्याला देखील Uddhav Thackeray यांनी थेटपणे आता युतीवर भाष्य करताना आम्ही जे एकत्र आलो ते वेगळं होण्यासाठी नाही, ही जाहीररित्या त्यांनी पुन्हा एकदा ही घोषणा केल्यानंतर आता पुन्हा एकदा ह्या भेटीगाठी आहेत त्या सुरू झाल्या आहेत. ज्यावेळी दहा सप्टेंबरला ही भेट झालेली होती, Uddhav Thackeray आणि raj thackeray जेव्हा एकत्रित शिवतीर्थावर भेटलेले होते त्यावेळेस युती संदर्भात कशा पद्धतीने चर्चा करायच्या, नेमका कोण चर्चेसाठी असणार याबाबतच्या हे सगळं कोणते नेते करणार, कोणत्या प्रस्तावावर युती व्हायला पाहिजे, कोणत्या जागांबाबत चर्चा व्हायला पाहिजे, या सगळ्याबाबतचे जे काही गोष्टी होत्या त्यावर चर्चा झालेली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा या ठिकाणी raj thackeray पुन्हा matoshree वर दाखल झालेले आहेत. त्यामुळे अडीच वाजता दाखल झाले आहेत, आता अर्धा तास होऊन गेलेला आहे. बंद दाराआड ही चर्चा आहे, यामध्ये स्वतः Uddhav Thackeray आणि raj thackeray इतर कोणतेही नेते या matoshree वर सध्या उपस्थित नाही आहेत. sanjay raut देखील त्यांच्या कार्यक्रम सोहळ्याला आहेत, याआधी sanjay raut स्वतः उपस्थित होते, मात्र आत्ताच्या घडीला फक्त दोन ठाकरे बंधू हेच एकत्रित आहेत आणि या दोन ठाकरे बंधूंमध्ये सध्या बंद दाराआड चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. कार्यक्रम आटपून खरं तर ठाकरे raj thackeray हे वेगळे निघाले, त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या वेगळ्या निघाल्या आणि हे अचानकपणे ही भेट असल्याचं बोललं जात आहे. आणि यानंतर आता नेमकं काय या बंद दाराआड चर्चे बंद दाराआड जी चर्चा होते त्यामध्ये नेमकं काय चर्चिलं जातं हे देखील पाहावं लागेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.